Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये B M S, B H M S तसेच फिजिओथेरपीचा जो काही SHEDULE आहे तो डिक्लेअर करण्यात आलेला आहे. अनेक विद्यार्थी व पालक बी एम एसचे राऊंड कधीपासून सुरू होणार, बी एच एम एसचे राऊंड कधीपासून सुरू होणार, तसेच फिजिओथेरपीचे राऊंड कधीपासून सुरू होणार या संदर्भात वाट पाहत होते. तर या राऊंडचा SHEDULE कशा प्रकारे आहे, पुढील प्रोसेस कशा प्रकारे करायची असेल या संदर्भाने सविस्तररित्या आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण ही नोटीस नंबर तेरा पाहू शकतो. ही नोटीस जस्ट सीईटी सेलवर पब्लिश करण्यात आली आहे. यामध्ये त्यांनी B M S, B H M S व बी U M S म्हणजेच ग्रुप बीचा जो काही कॅप राऊंड वन आणि कॅप राऊंड टूचा SHEDULE आहे तो दिलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, जे काही ऑनलाईन रजिस्ट्रेशन आहेत ते एक सप्टेंबरपासून ते चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत होतील. तसेच जे काही पेमेंटचा ऑप्शन आहे तो देखील एक सप्टेंबर ते चार सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान देण्यात आलेला आहे. व जे काही कलर डॉक्युमेंट अपलोड करायचे आहेत ते डॉक्युमेंट आपण एक सप्टेंबर ते चार सप्टेंबर या दरम्यान अपलोड करू शकतो. व B M S, B H M एसची जी एस एम एल लिस्ट आहे ती आपल्याला सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळेल. त्यानंतर जर आपण चॉईस फिलिंगचा SHEDULE पाहिला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, सीट मॅट्रिक्स जी आहे ती आपल्याला आठ सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मिळेल. ज्याही विद्यार्थ्यांना या कोर्सेसमध्ये प्रवेश घ्यायचा आहे असे विद्यार्थी आठ सप्टेंबर ते दहा सप्टेंबर या दरम्यान बी एम एस व बी एच एम एससाठी चॉईस फिल करू शकतात. तसेच कॅप राऊंड वनचे जे निकाल आहेत ते बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होतील व ज्याही विद्यार्थ्यांना कॅप राऊंड वनमध्ये कॉलेज मिळेल असे विद्यार्थी तेरा ते सतरा सप्टेंबर दरम्यान जाऊन जेही कॉलेज त्यांना मिळालं आहे त्यामध्ये प्रवेश करू शकतात. त्याखाली तुम्ही आता कॅप राऊंड टूचा SHEDULE पाहू शकता. कॅप राऊंड टू जो आहे तो सत्तावीस सप्टेंबर नंतर सुरू होईल. तुर्तास जो काही कॅप राऊंड वनचा SHEDULE आहे तो तुम्ही लक्षात ठेवा. आठ सप्टेंबर ते दहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान B M S, B H M S व बी U M S या कोर्सेससाठी चॉईस फिल होणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती नोटीस नंबर तेरा. यामध्ये त्यांनी आयुष कोर्सेसचा जो काही SHEDULE आहे तो दिला होता.
त्यानंतर आता आपण नोटीस नंबर चौदा पाहत आहोत. या नोटीसमध्ये त्यांनी जो काही फिजिओथेरपी, ऑक्युपेशनल थेरपी या कोर्सेससाठी शेड्यूल दिलेला आहे. या कोर्सेसचे जे रजिस्ट्रेशन आहे ते देखील एक सप्टेंबर ते चार सप्टेंबर या दरम्यान होतील व जो काही शेड्यूल आहे तो पूर्ण बी एम एस प्रमाणेच असेल व या विद्यार्थ्यांची जी चॉईस फिल आहे ती बारा सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दरम्यान होईल व फिजिओथेरपीचा कॅप राऊंड वन महाराष्ट्रामध्ये सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी डिक्लेअर होईल. ज्याही विद्यार्थ्यांना फिजिओथेरपीचे कॉलेज मिळेल असे विद्यार्थी सतरा ते एकवीस सप्टेंबर या दरम्यान जाऊन मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये प्रवेश करू शकतात. व राऊंड टूची जी प्रवेश प्रक्रिया आहे ती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, ऑगस्ट महिन्यामध्ये सुरू होईल. तर हा शेड्यूल तुम्ही व्हिडिओला पॉज करून पाहू शकता. तर ही होती नोटीस नंबर या ठिकाणी आपण पाहू शकतो चौदा. त्यानंतर आता आपण नोटीस नंबर पंधरा संदर्भात माहिती घेऊ. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो ही नोटीस नंबर आहे पात्रता आणि कॉलेजेसच्या चॉईस फिल संदर्भाने ग्रुप बी साठी. ज्याही विद्यार्थ्यांनी या अगोदर रजिस्ट्रेशन केलेले आहेत अशा विद्यार्थ्यांना जो काही आता पी सी बी क्रायटेरिया हटवण्यात आलेला आहे, जर अशा विद्यार्थ्यांचं सुरुवातीला पी सी बी क्रायटेरिया नव्हता तर त्या विद्यार्थ्यांना ग्रुप बी साठी नवीन रजिस्ट्रेशन करण्याची गरज नाही. हे विद्यार्थी जे काही सुरुवातीचं रजिस्ट्रेशन आहे त्यामध्येच ग्रुप बी आणि ग्रुप सी मध्ये भाग घेऊ शकतात. या ठिकाणी आपण हा पॉइंट नंबर वन पाहू शकतो, Such a candidates need not register again for group B, म्हणजेच या विद्यार्थ्यांना परत नवीन रजिस्ट्रेशनची गरज नाही. त्यानंतर या ठिकाणी जे काही त्यांनी तीन पॉइंट दिलेले आहेत ते तुम्ही व्हिडिओला पॉज करून वाचून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे सीईटी सेलवर नोटीस नंबर तेरा, नोटीस नंबर चौदा आणि नोटीस नंबर पंधरा पब्लिश करण्यात आलेले आहेत. तर विद्यार्थी आणि पालकांची फायनली आतुरता संपलेली आहे, कारण आयुष कोर्सेस व फिजिओथेरपीसाठी जो काही कॅप राऊंडचा शेड्यूल आहे तो डिक्लेअर करण्यात आलेला आहे. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच ज्याही विद्यार्थ्यांना प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल असे विद्यार्थी बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. पेड काउन्सिलिंग ज्याही विद्यार्थ्यांना जॉईन करायची आहे त्या विद्यार्थ्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर विद्यार्थ्याचं स्कोअर कार्ड शेअर करून पेड काउन्सिलिंग असा मेसेज करा. त्या ठिकाणी तुम्हाला आमच्या टीमद्वारे रिप्लाय दिला जाईल. तुर्तास या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.